बदलापूर इथे घडलेली लहान मुलींवरील अत्याचाराची घटना अत्यंत घृणास्पद आणि संतापजनक आहे, असं शिवसेनेच्या प्रवक्त्या डॉक्टर मनीषा कायंदे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. या घटनेनंतर बदलापूरमध्ये नागरिकांमध्ये तीव्र रोष उसळलाय. मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणाची केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याचे आदेश दिले असून उपमुख्यमंत्री आणि शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनीही तातडीनं कारवाईचे आदेश दिलेत. शालेय शिक्षण विभागाचे अधिकारी सध्या चौकशीसाठी बदलापूरमध्ये दाखल आहेत. डॉक्टर कायंदे म्हणाल्या की या प्रकरणात शाळेचं प्रशासन, शिक्षक, आरोपी तसंच ज्या पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यास विलंब केला त्यांना क्षमा केली जाणार नाही. या घटनेवर कुणीही राजकारण करू नये, कारण या घटनेत दोन लहान मुलींच्या आयुष्याचा प्रश्न आहे. दरम्यान संबंधित आरोपीला फाशीची शिक्षाच व्हावी अशी मागणीही त्यांनी यावेळेला व्यक्त केली.
बदलापूरच्या एका शाळेमध्ये दोन अत्यंत लहान मुलींवर जे अत्याचार झाले ते अत्यंत घृणास्पद आहे, क्लेशदायक आहे, संतापजनक आहे. आणि हे झाल्यावर बदलापूरमध्ये प्रचंड मोठा नागरिक उद्रेक देखील आपण पाहतोय. परंतु शासनाच्या वतीने मी सांगू इच्छिते की कोणालाही यातून क्षमा केली जाणार नाही. मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले आहेत फास्टट्रॅक कोर्टमध्ये ही केस चालवायची. उपमुख्यमंत्री असतील, केसरकर साहेब जे शालेय शिक्षण मंत्री आहेत, त्यांनी सर्व जे पुण्यातले जे शाळेसंबंधी जे अधिकारी आहेत ते सगळे तिकडे दाखल झालेले आहेत आणि कोणालाही क्षमा केली जाणार नाही. मग ती शाळेचं प्रशासन असो, ते शिक्षक असो, तो अत्याचार करणारा असो आणि ज्या पोलिसांनी कंप्लेंट घेण्यामध्ये दिरंगाई केली आहे कोणालाच सोडले जाणार नाही. आणि माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की कोणी याच्यामध्ये राजकारण करू नये, कारण या दोन लहान मुलींच्या आयुष्याचा प्रश्न आहे. कुठेही कोणाचीही बदनामी होणार नाही. आणि परंतु त्यामध्ये की कोणालाही जे जे दोषी आढळतील या सगळ्या तपासामध्ये कोणालाही सोडता कामा नये आणि त्यांच्यावर कडक अशी शिक्षा बजावली पाहिजे. एक स्त्री म्हणून मला असं वाटतं की त्या नराधमाला फाशीची शिक्षा दिली पाहिजे.